नमस्कार, मी विद्या दीपक कापुरे, डोंबिवली येथे राहते. मला स्पाईनचा त्रास आहे, म्हणजे काय, मांड्यांमध्ये प्रचंड दुखतं चालताना आणि कमरेमध्ये दुखतं. प्लस मला सर्वायकलचा पण प्रॉब्लेम आहे, प्रचंड वेदना होतात मला. तर तेव्हा मला माहिती मिळाली डॉक्टर विराज भंडारी यांच्या स्पाईन क्लिनिकची, कारण मंगेश चासकर म्हणून आहेत, त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांचा प्रत्यक्ष इफेक्ट पाहिला. त्यांच्या ऑलरेडी 4 ट्रीटमेंट झालेल्या होत्या. त्यांनी डॉक्टर विराज भंडारी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतल्या होत्या. त्यांना 2 वेळा स्पाईनचं ऑपरेशन होऊन पण फरक पडला नव्हता, पण आता ते खाली मांडी घालून वगैरे बसायला लागले. म्हणजे इतका त्यांचा इफेक्ट बघून मी म्हटलं, मी निर्णय घेतला आम्ही की जायला पाहिजे. मग आम्ही डॉक्टर भंडारी यांच्याकडे आलो आणि त्यांनी जे समजावून सांगितलं त्याप्रमाणे माझ्या 4 ट्रीटमेंट झाल्या आहेत. मला आता भरपूर फरक पडला आहे. मानेचं दुखणं, माझं पोश्चर मेन म्हणजे माझा हात खूप वर जात होता, उजवा हात असा, आणि आता बऱ्यापैकी इफेक्ट जाणवतो. आणि जो तो मला बघतो ना तो म्हणतो की तुमचं चालणं आता सुधारलेलं आहे. फक्त अजून मांड्यांमधलं दुखणं माझं कमी झालेलं नाही आहे, पण ते पूर्ण ट्रीटमेंटमध्ये होईल. आणि मेन म्हणजे मी व्यायाम करते, त्यांनी सरांनी सांगितलेले खूप सुंदर असतात व्यायाम आणि योगा सेशन असतं आठवड्यातून 3 दिवस. आणि सर जेव्हा मेडिटेशन घेतात तेव्हा इतकं पॉझिटिव्ह आणि शांत वाटतं ना की म्हणजे आपण हे ह्याच्यावर सगळं ओव्हरकम करूच नक्की, अशी आशा वाटते. Thanks, धन्यवाद.